राज्यातील तीनशे सहा कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मागील अनेक वर्षांपासून काही अडीअडचणींना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचे अध्यक्ष बाळासाहेब नाहटा हे बाजार समित्यांच्या प्रश्नांवर चर्चा करून काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी मागील काही दिवसांपासून राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांची राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्यांना तारीख पे तारीख मिळत होती. त्यानंतर अखेर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व पणन मंत्र्यांशी चर्चा करून या परिषदेसाठी तारीख मिळाली व काल ही परिषद पुणे येथे पार पडली. या परिषदेसाठी संपूर्ण राज्यातून बाजार समित्यांचे सभापती, सचिव, संचालक आठशे ते हजार किलोमीटर प्रवास करून पुणे येथे उपस्थित राहिले होते. मात्र ही सभा सुरू असताना पणन मंत्री अब्दुल सत्तार उशिरा आले व समितीच्या समस्या ऐकून न घेताच दहा मिनिटातच त्यांनी तेथून पळ काढला. व यामध्ये महत्त्वाची बाब अशी की ज्या महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाकडून या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते त्यांचे अधिकारी देखील मंत्र्यांसोबत पळून गेले. त्यामुळे त्यानंतर सभागृहात गोंधळ पाहायला मिळाला व यावेळी सभागृहात अब्दुल सत्तारांविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. सत्तारांच्या पोस्टरवर जोडे मारत काही वेळ रस्ता रोखून आंदोलन देखील करण्यात आले. तसेच येत्या सोमवारी म्हणजे सात ऑक्टोबर रोजी पणन मंत्र्यांच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील तीनशे सहा बाजार समित्यांकडून एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारण्यात येणार असल्याचा ठराव यावेळी बाजार समित्यांकडून संमत करण्यात आला. पाहुयात महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचे अध्यक्ष बाळासाहेब नाहटा यांनी याविषयी काय सांगितलंय.
महाराष्ट्रातल्या ज्या बाजार समित्या आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत, त्यांचे अनेक प्रश्न होते. अनेक जिल्ह्याचे अनेक वेगवेगळे प्रश्न, कोल्हापूरचे प्रश्न वेगळे आहेत, nashikचे प्रश्न वेगळे आहेत, विदर्भातले वेगळे आहेत, मराठवाड्यातले वेगळे. अनेक गेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमामध्ये कुठलाही बदल झाला नाही आणि काळानुसार वरती सेंट्रल केंद्र सरकार मात्र नियमन रद्द करत आहे, अनेक खाजगी बाजार समित्यांना परवानगी देत आहे आणि या सगळ्यांमुळे महाराष्ट्रातल्या छोट्या बाजार समित्या मोडकळीला आल्या. ही सगळी पार्श्वभूमी सरकारच्या लक्षात यावी, राज्यकर्त्यांच्या लक्षात यावी म्हणून गेल्या सहा महिन्यापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पणन मंत्री यांना सातत्याने आपण सांगत होतो की तुम्ही एक परिषद घ्या आणि आमचं म्हणणं ऐका. आणि त्या दृष्टीने दोन्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, पणन मंत्री साहेब यांनी आज आपल्याला तारीख दिली. परंतु राज्याची अचानक कॅबिनेट बैठक लागल्यामुळे महाराष्ट्र राज्याचे माजी माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पण या ठिकाणी आले नाहीत, परंतु पणन मंत्री या ठिकाणी उपस्थित राहिले. परंतु अत्यंत खेदाची आणि निषेधाची बाब आहे, आम्ही गावगाड्यातली माणसं आहेत, आम्ही बाजार समित्यांचे प्रतिनिधी हे गावगाड्यातून निवडून बाजार समितीवर प्रतिनिधी जातात. महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ तीनशे बावीस मार्केट कमिट्यांचे प्रतिनिधी आज या ठिकाणी हजर असताना जर बारा एकच्या परवानगीसाठी त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केला जातो, ही एक म्हणणं आम्ही मांडलं तर तुम्हाला इतका राग आला आणि तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री म्हणून या ठिकाणून तुम्ही ताबडतोब निघून गेला. मी महाराष्ट्राच्या सगळ्या बाजार समितींचा प्रतिनिधी म्हणून त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीचं सरकार आणि अशा पद्धतीचं राज्य चालत नसतं. तुम्ही आम्ही सर शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहोत आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीच्या जर तुम्ही अशा प्रकारच्या अवहेलना करीत असाल तर मी याचा तीव्र आणि जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. आम्ही याचा निषेध म्हणून सोमवारी महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समितीच्या वतीने आम्ही बंदची हाक दिली. आम्ही सगळे कडक बंद पाडणार सरकारच्या विरोधामध्ये आणि मी स्वतः उद्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री मालेगावला येत आहेत.
तुम्ही ठराव केलाय, त्या ठरावामध्ये काय नेमके ठराव?
मी ठराव केला आहे, तीन ठराव केलेत.
राजीनामा.
बारा एकच्या परवानगीला आठ दिवसात परवानगी दिली पाहिजे, दांगट समितीचा अहवाल खाजगी बाजार समितीच्या विरोधात तो स्वीकारला पाहिजे आणि तिसरी गोष्ट, क आणि ड वर्गातल्या बाजार समितीसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जो दोन हजार कोटीचा अर्थसंकल्पात तरतूद केली ते पैसे ताबडतोब त्या बाजार समितींना विदाऊट आर्थिक व्यवहार होता मिळाले पाहिजे, अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. लोकप्रतिनिधी, आमच्या बाजार समितीच्या प्रतिनिधी म्हणून, मी बाजार समितीचा प्रतिनिधी म्हणून मी सरकारच्या विरोधात उद्यापासून या आंदोलनात उतरणार आहे.